समाजामध्ये सुव्यवस्था राखण्यासाठी कायद्यांची गरज. ॲडव्होकेट विजय कडूकर. माडखोलकर महाविद्यालयाचे बागिलगे येथे विशेष श्रमसंस्कार शिबिर. संस्कृत समाजाला सुसंस्कृत करण्यासाठी आणि समाजामध्ये सुव्यवस्था निर्माण करण्यासाठी कायदे निर्माण केलेले आहेत. त्याचा सर्वांनी अभ्यास करून आचरण करावे, असे आवाहन ॲडव्होकेट विजय कडूकर यांनी केले. ते र भा माडखोलकर महाविद्यालयाच्या बागिलगे येथे आयोजित राष्ट्रीय सेवा योजनेच्या विशेष श्रमसंस्कार शिबिरामध्ये कायदा आणि सुव्यवस्था या विषयावर मार्गदर्शन करताना बोलत होते. ॲडव्होकेट कडूकर पुढे म्हणाले की, भारतीय दंड संहितेनुसार आणि भारतीय राज्यघटनेनुसार समाजाच्या हितासाठी आणि बहुजनांच्या कल्याणासाठी विविध कायद्यांची निर्मिती केली आहे. समाजातील सर्व घटकांना योग्य रीतीने न्याय मिळावा यासाठी अगदी बालकापासून ते प्रौढापर्यंत सर्व प्रकारचे कायदे निर्माण केलेले आहेत. शासकीय, सामाजिक, वैयक्तिक आणि खाजगी आयुष्यामध्ये हे कायदेच प्रत्येक व्यक्तीला संरक्षण मिळवून देतात. त्यामुळे राष्ट्रीय सेवा योजनेमध्ये सहभाग घेत असताना सर्व स्वयंसेवकांनी कायद्याचं ज्ञान घेणे आवश्यक आहे, असेही ते पुढे म्हणाले. यावेळी त्यांनी बाल कायदा, महिला कायदा, नागरी कायदा अशा विविध कायद्यांची माहिती स्वयंसेवकांना करून दिली. ॲडव्होकेट आर पी बांदुडेकर अध्यक्षस्थानी होते. त्यावेळी ते म्हणाले की, कायदा हा समाजामध्ये सुशासन निर्माण करतो. त्यामुळे कायद्याचे पालन करणे हे प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य आहे, असे ते म्हणाले. प्रास्ताविक एन के पाटील यांनी केले. यावेळी पी एम पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले आणि राष्ट्रीय सेवा योजनेच्या शिबिराला शुभेच्छा दिल्या. यावेळी एस आर पाटील, सरपंच नरसू पाटील, उपसरपंच परशुराम सुतार, चंद्रकांत पाटील, संपदा गुरव, सुनीता पाटील, पांडुरंग आवडण, राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी एस एन पाटील, प्राध्यापक S B Divekar, S D Gawade, Sandeep Avdan, Pramila Patil, Shripad Samant, Prasad व इतर ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. पाहुण्यांची ओळख सेजल रेडेकर हिने करून दिली. सूत्रसंचालन प्रतिभा रेडेकर हिने केले, तर आभार अमित गावडे यांनी मानले.